विजया केसरी प्रतिष्ठानतर्फे मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवशी वृक्षारोपण अभियानास प्रारंभ. जळगाव, दिनांक 17 मे. विजया केसरी प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास, पंचायतराज व पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त हाऊसिंग सोसायटी येथे वृक्षारोपण अभियानास उत्साहाच्या वातावरणात सुरुवात करण्यात आली. भाजपाचे डॉक्टर राधेश्याम चौधरी, दीपक सूर्यवंशी, नगरसेवक आबा कापसे, विजया केसरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश पाटील जाधव, उपाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, नितीन पाटील, हरीश देशमुख, रवींद्र पवार, रवींद्र जगताप, निलेश बोरसे, दीपक पाटील हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. विजया केसरी प्रतिष्ठानच्या कार्यालयाजवळ आणि हाऊसिंग सोसायटीजवळ वृक्षारोपण करण्यात आले असून कडू निंबाचे 5 फुटाचे रोपे आणि त्यास संरक्षण म्हणून ट्री गार्ड देखील यावेळी लावण्यात आले. यावेळी विनोद पाटील, भोजराज पाटील, रवींद्र पाटील यांनी परिश्रम घेतले. झाडे लावा झाडे जगवा ही काळाची गरज आहे. माननीय गिरीश भाऊ यांचे जन्मदिनी पर्यावरणपूरक असा हा उपक्रम आम्ही विजया केसरी प्रतिष्ठानचे वतीने प्रारंभ केला असून लोकांच्या सहभागातून ह्या उपक्रमातून शेकडो वृक्षारोपण करण्याचा आमचा मानस आहे. ते वृक्ष वाढवण्याचा संकल्प आम्ही करत आहोत. अविनाश पाटील जाधव, अध्यक्ष, विजया केसरी प्रतिष्ठान, जळगाव.
आई इकडे फिरा. आई जे आहे ना, आई वाढदिवसासाठी इकडे फिरलं पाहिजे.
इकडून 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 धावा, व्हिडिओ घेतोय मी.
लावला म्हणा आता फोन लावला पण गर्दीत असते.
स्विच ऑफ होता.
तो लावला ना 5 वाजून 1 मिनिट.